शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, जालना जिल्ह्यात मुसळधार पाऊस, कोथिंबीरसह कोबीचं पीक मातीत, शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा आर्थिक फटका. पुढली मोठी बातमी निघतं, पावसामुळे बळीराजा हवालदिल, नुकसानग्रस्त भागातील पंचनामे करा, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, जायकवाडीच्या पाण्यासाठी संघर्ष, एकशे चाळीस गावातील शेतकरी आक्रमक, बीडमध्ये महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी. पुढली मोठी बातमी निघते, तहान लागली म्हणून कोणी गटराचं पाणी पित नाही, संजय राऊतांचा सुप्रिया सुळेंना सनसनीत टोला. पुढली मोठी बातमी निघते, यावर्षीपासून जुनी पीक विमा योजना लागू, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, लाडकीच्या खात्यात तीन हजार रुपये येणार, मे जूनचा हप्ता वटपौर्णिमेला जमा होणार. पुढली मोठी बातमी निघते, खरीप हंगामाच्या तोंडावर कृषी विभागाची मोठी कारवाई, परवानगी नसलेले तीनशे वीस मॅट्रिक टन खत जप्त. पुढली मोठी बातमी निघते, पावसामुळे नुकसान, वडिलांसोबत भिजलेला कांदा उचलणाऱ्या चिमुकलीला मदत, हटके स्टाईलने आनंद व्यक्त, चिमुकलीने वहीवर लिहिलं धन्यवाद एबीपी माझा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनो सावधान, लातूर जिल्ह्यात डीएपी खताचा बनावट साठा जप्त. पुढली मोठी बातमी निघते, वेधशाळेची घोषणा, मान्सून विदर्भात दाखल, अकोल्यात विक्रमी पाऊस तर नागपूरसह अमरावतीत ही मुसळधार. पुढली मोठी बातमी निघते, बीडमधून ढोंडराई परिसरात अवकाळी पावसाने उन्हाळी बाजरीला फुटले कोंब, सततच्या पावसाने शेतकरी मेटाकुटीला. पुढली मोठी बातमी निघते, मदत कार्याला प्राधान्य द्या, नुकसानीचे तातडीनं पंचनामे करा, अजित पवारांची प्रशासनाला सूचना. पुढली मोठी बातमी निघते, ज्यांच्या घरात पाणी शिरलं त्यांना दहा हजार रुपये देणार असल्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली घोषणा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.